डासाच्या वाढत्या प्रभावामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले होते. डासाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी ग्रामपंचायतीच्या वतीने तणनाशक फवारणी करण्यात आली.
आपली चांगली का?
पावसाळ्याचे दिवस असल्याने बोरग बोरगाव बुद्रुक, बोरगाव मठ, बोरी व कुठुंबरेवाडी गावात ठिकठिकाणी गाजर गवत मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळे डासाचा प्रादुर्भाव वाढला आहे. यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असून विविध साथीचे आजार उद्भवत आहे.
लांब उडतं सर हे.
ग्रामपंचायतीच्या वतीने संपूर्ण गावात तणनाशक फवारणी मोहीम राबवण्यात आल्याची माहिती सरपंच श्री लालसिंग देशमुख यांनी दिली.
हा, नाही उडतं पैसे.
गावात असलेल्या मोकळ्या जागांवर गाजर गवत वाढल्याने डासांचा प्रादुर्भाव वाढला आहे. गावात तणनाशक फवारणी करण्यात यावी अशी नागरिकांची मागणी होती.
ते फुलाय झाडं सांभाळा. ते म्हातारी तब्येत बरी का?
हा, चांगली चांगली.
त्या म्हातारी पाणी आली एक दिवस.
म्हातारी तर इतक्या दिवस थोडं पुढं होऊन जरा त्याला लगेच चांगलं ये मातीचं पुढे ये गेला घ्या.
घ्या पुढं जात
काय चालली मग बाकी मजा आहे?
काय नाही होत.
ट्रॅक्टर लई पुढे घेऊन घेतले जर मागं पाहिजे होती.
ते म्हणजे जात इथं लांब जात फवारा वर
हो का? चांगलं सांगा.
हा सर, येतो नाही करू.
ये इकडे मागच्या आणून घे. हे मागचा ना मग आपण नळी इकून टाकू. या इथून घुसायचं पुढं असं.
कोणाचं हे वाटत नाही.
हा हा मारा आपलं ये चांगलं घ्या पण घुसून जरा. जाळ्यावर बी जाऊ दे बरं, वाळते ते राऊंड अप. असं. नाही नाही.
तब्येत नाही चालते.
एक किलो पाहिजे कारण किती औषध लागेल ना आपल्या परमानावर आहे.
ते हरळ नका मारू, हरळ नका मारू.
नाही ना, हराळा कोणी हाव म्हणतं.
वरची मारा मारा, वरची बी मारा. इकडे नाही, इकडे नाही, ती वरची.
फवारा.